पुणे जिल्ह्यातील विवाहितेवर मिरज आणि जमखंडी येथे सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे सामूहिक बलात्कार करून आरोपीने पीडित विवाहितेला कर्नाटकमध्ये चार लाखाला विकले मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल आहे बलात्कार करणारे मोहम्मद हुसेन उर्फ मच्छर हनी सिंग मोहम्मद गौर शेख अबुजा फारुख जमादार मोहम्मद साजिद शमशुद्दीन मुल्ला मोहम्मद उर्फ सर्व शेर खान फकीर खालीद मुबारक कोरबू तर त्यांना मदत करणारे जुबेद उर्फ कपाला शब्बीर शेख संतोषी नाशिककर उर्फ किरण फकीर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे या प्रकरणी सहा पुरुष आरोपी आणि त्यांना मदत करणाऱ्या एका महिला आरोपीला अटक करण्यात आली आहे आरोपींवर सामूहिक बलात्कार लग्न लावून देणे जबरदस्तीने डांबून ठेवणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत पुण्यातील विवाहित महिला आपल्या आई वडिलांना भेटण्यासाठी कराडकडे रेल्वे निघाली होती पण तिला रेल्वेत झोप लागली रेल्वे मिरज जंक्शनवर आल्यानंतर तिला जाग आली परत कराडला जाण्यास लवकर रेल्वे नसल्यामुळे ती रेल्वे स्टेशनच्या बाहेर आली आरोपीने आणि त्यांच्या मित्राने तिला झुडपात नेऊन बलात्कार केला त्यानंतर पाच जणांनी पीडित युवतीला पकडून आलटून पालटून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले पुन्हा रेल्वे ब्रिज जवळील कामगाराचे एका पत्र्याच्या रूममध्ये कोंडून थे, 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 थे रिपीट पुन्हा रेल्वे ब्रिज जवळील कामगाराचे एका पत्र्याच्या रूममध्ये कोंडून तेथे वरीलपैकी एकाने जबरदस्ती पीडित सोबत शारीरिक संबंध ठेवले आरोपींनी जमखंडी येथे तिला नेऊन पुन्हा सामूहिक बलात्कार केला पुरुष आरोपी आणि महिला आरोपींनी सदर पीडित युवतीला थी कर्नाटकमध्ये चार लाखाला विकून तिचे लग्न लावून दिले दरम्यान पीडित महिलेची पुण्यामध्ये मिसिंग कंप्लेंट दाखल होती तर दुसरीकडे कर्नाटकमधील ज्या व्यक्तीला त्या पीडित युवतीला विकण्यात आले होते त्या व्यक्तीला मुलीच्या वर झालेला संपूर्ण प्रकार लक्षात आला त्या व्यक्तीने मिर्जेतील खाजा आरोपींच्याकडे त्या महिलेला सोडलं आणि तो कर्नाटकात निघून गेला पीडित विवाहित पुण्यात गेली आणि तिथे पोलिसांकडे तक्रार दिली पुणे पोलिसांनी झिरो नंबरने गुन्हा दाखल करून मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग केला